वरुड तालुक्यातील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या नागठाणा प्रकल्पाजवळ अतिशय प्राचीन श्री पार्श्वोदय जैन तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी तपस्वी सम्राट आचार्य श्री एकशे आठ सुवीर सागर महाराज यांचे परमप्रभावक शिष्य बालयोगी आचार्य श्री एकशे आठ सुवीर सागरजी महाराज यांच्या सानिध्यात दिनांक आठ मार्च ते तेरा मार्चपर्यंत भव्य प्रतिष्ठा पंचकल्याणक महोत्सवाला सुरुवात झाली असून सदर प्रतिष्ठा महोत्सव कार्यक्रमात दिनांक आठ मार्च रोजी पदयात्रा, मंडप शुद्धी, अभिषेक, प्रवचन व इंद्रमंगल स्नान इत्यादी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले असून गुरुवार दिनांक नऊ मार्चला गर्भकल्याणक ध्वजारोहण व योगमंडल विधान करण्यात आले. दिनांक दहा मार्चला तीर्थकर जन्मोत्सव तर दिनांक अकरा मार्चला तपकल्याणक, मंदिर शुद्धी, वदी शब्द याचबरोबर तीर्थकर दीक्षा संस्कार तर प्राणप्रतिष्ठा विधी, समवशरण इत्यादी कार्यक्रम होणार आहे. तेरा मार्चला मोक्ष कल्याणक निर्माण लाडू शोभायात्रा व मंदिरात श्रींची स्थापना होणार आहे. Maharashtra व मध्य प्रदेशच्या सीमेवर निसर्गरम्य अशा वातावरणात होणाऱ्या या कार्यक्रमात लाखो जैन भाविक सहभागी झाले असून समारोपाच्या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. सदर ठिकाणी लाखोच्या संख्येने जैन भाविक भक्त दर्शनासाठी आले आहेत. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.